फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, यसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी हिंदुत्ववादी संघटनांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन बाहेर केलेल्या ठिय्या आंदोलनानंतर अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार amol mitkari यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी सतरा ऑगस्ट रोजी एका टीव्हीवर लाईव्ह मुलाखतीदरम्यान महंत ramgiri maharaj यांच्यावर टीका करताना केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झाला असून आमदार amol mitkari यांच्या या वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद कोपरगाव शहर आणि तालुक्यात उमटले आहेत. महंत रामगिरी महाराजांचे शिष्यगण, सकल हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत आमदार amol mitkari यांचा निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. यासाठी पोलीस स्टेशन बाहेर जवळपास दोन तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिल्यानंतर सदर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. दरम्यान रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज वय तीस, राहणार पिंपळवाडी, शिर्डी, तालुका राहाता यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर फिर्यादीत ते म्हणाले आहे की दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते दोन वाजेच्या सुमारास गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी प्रवचन कार्यक्रम चालू असताना समाजापुढे काही वस्तुस्थिती दाखवणारे विधान केले. त्यावरून आमदार अमोल कृ रामकृष्ण मिटकरी यांनी दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसार माध्यमांशी बोलताना जाणीवपूर्वक समाजाच्या भावना आणि श्रद्धा दुखावल्या जातील असं विधान केलं आहे. तसेच दोन समाजात शत्रुत्व वाढेल व दोन्ही समाजात दंगा घडवून आणण्याचे उद्देशाने तसेच त्यांचेत एकोपा टिकण्यास बाधक अशा कृती कराव्यात या उद्देशानं वरील वक्तव्य केलेलं आहे. महाराष्ट्र तसेच देशातील हिंदू धर्मातील संत परंपरा व तिचे प्र प्रतिष्ठेस जाणीवपूर्वक ठेच पोहोचवण्याचं काम केलं आहे. तरी त्यांनी हिंदू संत व संन्यासी यांच्याबद्दल अपशब्द वापरून संपूर्ण हिंदू समाजाची भावना व श्रद्धा जाणीवपूर्वक दुखावल्या असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. सदर तक्रारीवरून शहर पोलिसांनी आमदार amol mitkari यांच्या विरोधात झिरो एफ आय आर अन्वये भारतीय न्याय संहिता एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला असून तो सिव्हिल लाईन अकोला पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.